जय भोले सगळ्यांना. आज गुरुवार उद्यापनाचा दिवस. चार गुरुवार देवीचे कसे गेले कळालेच नाही. आज महालक्ष्मी व्रताचं उद्यापन आहे. अशा प्रकारे मी पूजा मांडली आहे, केली आहे. साधी सिंपलच असते माझी पूजा, जसं जमतं तसं करते मी. आणि छान वाटलं पूजेमुळं घरातलं वातावरणही प्रसन्न असतं. तुम्हाला आवडली का पूजा, कसे करतात ते पण मला सांगा. घरात हरभरे आणले होते, रुद्राला हरभरे खूप आवडतात खायला म्हणून आणून ठेवले. या सीझनमध्येच भेटतात हरभरे, तर खा नक्की अस शरीरासाठी. आणि मग नंतरून आज पेरेंट्स मीटिंग होती रुद्राच्या शाळेत, मीटिंगसाठी गेले. आरकेवर जायचं होतं मला, तिकडे हिनल आणि वर्षा पण जॉईन होणार होते. मग तिकडनं आम्ही ऑटोने शाळेत जाणार होतो. शाळेत गेल्यावर कळेल आता रुद्राचा रिझल्ट कसा आहे. पेरेंट्स मीटिंग त्यांचं दर मंथली एक्झाम होते, त्या एक्झामचीच मीटिंग असते ती, की आपल्या मुलांमध्ये कशी इम्प्रूव्हमेंट होते. हे फोटोशूट चालू आहे, ब्रायडल फोटोशूट, एंगेजमेंट फोटोशूट. पुलावर, मंदिराच्या इथं, इथं महादेवाचं मंदिर आहे, मंदिराच्या इथंच चालू आहे फोटोशूट. सकाळचा व्ह्यू, धुकं, खूप थंडी आहे. तुमच्या गावाला थंडी आहे का नक्की सांगा. नाशिकला खूप थंडी आहे यावेळेस, ऊन पडले तरी थंडी वाजते. फोटोशूट चालू आहे, पुढेही खूप फोटोशूट झाले. आणि आता आम्ही ऑटोकडनं आरकेवर जायची घाई चालू आहे. रिक्षा मिळत नाही, मिळाली लकीली. चाललो आहे आता, तेच डिस्कशन चालू आहे, मुलांनी अभ्यास कसा केला असेल, काय केला असेल. कारण काय होतं, ॲन्युअल डे पण होतं, त्याच्यामुळे शाळेत काहीच अभ्यासाची प्रॅक्टिस झाली नव्हती. आता पोचूच आम्ही शाळेत, खूप लेट झाला आहे आम्हाला आज. साडेआठचं टायमिंग होता, नऊ आम्हाला इथंच वाजले. बघू आता, एरे येतात पेरेंट्स लेट येतात काही काही, आम्ही फर्स्ट टाईम लेट चाललो आहे. मुलांची मुलं पण आले आहेत, पेरेंट्स पण आले आहेत. मी काही रुद्रला आणलं नाही, थंडी जास्त त्याच्यामुळं आणत नाही त्याला मी. आता दोन टाईम झालं आणलंच नाही आहे. घरी वाट बघत असेल माझी, घाई चालली पेरेंट्सची जायची. काय होतं मग स्टार्टिंगचं मिस होऊन जातं, टायमिंगवर गेलं तर सगळं कळतं आपल्याला. ही रुद्रची शाळा आहे, फुलं आहे, गार्डन आहे, छान वाटतं मुलांना, फ्रेश वाट. शाळेत आलो आहे आता आपण. त्याचा प्रोजेक्ट पण होता क्रिसमसचा, तो प्रोजेक्ट केला होता. आपण घर बनवून द्यायचं होतं आणि डेकोरेशन कॉम्पिटिशन होती. अशा प्रकारे मुलांनी केलेलं आहे, छान छान केलं होतं क्रिसमसचं घर. आणि ज्यांचे नंबर आले ते दोन तीन दिवसात कळेल. इथं रुद्रचा प्रोजेक्ट पण लावलेला आहे. हा रुद्रचा प्रोजेक्ट आला, त्याच्या वडिलांनी मदत केली होती, रुद्राच्या बाबांनी मदत केली. हे बघा, हा रुद्राचं हे डेकोरेशन त्यांना करायचं होतं वर्गात, त्याचीच कॉम्पिटिशन होती. आपण फक्त घर बनवून द्यायचं होतं. आणि दोन तीन दिवसात नंबर काढतील, कळेल आता. क्रिसमसचं छान छान केलं होते मुलांनी प्रोजेक्ट्स, खूपच सुंदर होते. त्यांच्या वयाच्या मानाने खूप छान पद्धतीने त्यांनी केलं आहे, खूपच सुंदर. रुद्राने पण छान केलं आहे. हे रुद्र रुद्रचं फायनल डेकोरेशन आहे जे तो शाळेत करणार आहे. त्याची प्रॅक्टिस घरी घेतली होती. मीटिंग झाली आहे, आता घरी जायची घाई चालली आहे, कारण रुद्र घरी वेट करत असेल. चलो बाय फॅमिली. नक्की तुम्ही माझे व्लॉग्स बघा. मला जमत तर नाही vlog बनवता, मी प्रयत्न नक्की करते. सुरुवात आहे छोटीशी, त्यात तुमचा सपोर्ट नक्की असू द्या. काही चुकलं तर तेही कमेंट करून सांगा. हे मावशी आहे, झाडांना पाणी देत आहे. रुद्राच्या शाळेत खूप सारे झाडं आहे, म्हणून खूप छान वाटतं मला शाळेत यायला. रुद्रहून जास्त तर मलाच आवडतं. चलो बाय फॅमिली, काळजी घ्या सगळ्यांनी. बाय.